21 दिवस खाल्ले तर तुमची थायरॉईडची गोळी बंद होते. पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गोळी बंद करायची नाही. प्रयोग करून पहा, त्याचं काहीच नाही, पोटाचे आजार सगळे बरे होतात ते. त्याच्यानंतर हे झालं पानांचं फळ आहे त्याचं. हे बेलाचं काय सांगत आहे आता की ते महादेवाचे दिवस चालू आहेत आपले, श्रावण चालू आहे आणि खूप पाले फुटले. आता उन्हाळ्यामध्ये बेल असतं बघा, बेल चांगलं पिकलेलं बेल घ्यायचं छानपैकी आणि डोळ्यांवर फिरवायचं आपल्या. 20-25 वेळा एका डोळ्यावर फिरवायचं, नंतर दुसऱ्या डोळ्यावर फिरवायचं. असा प्रयोग तुम्ही एखादा होत नाही आपल्याला. मोतीबिंदू जर व्हायला लागला तर थोडा अटकाव असतो. प्रयोग करून बघा तुम्ही आणि मग नंतर सांगा, कारण याच्यात साईड इफेक्ट कुठलाही नाही आहे. तर असे घरगुती छोटे छोटे आहेत आपल्याकडे. आणि काय होतं, आजीचा बटवा असायचा, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती पण आहे, पण काय होईल म्हणून करतो. आपला स्वतःचे डॉक्टर आपण व्हायचं आहे आणि त्या डॉक्टरांचे आपल्याला काय सूट होत आहे ते बघत राहायचं आहे आणि त्या हिशोबाने.